प्रेक्षकांनो नमस्कार. चला तर मग आपण बघूया लग्नानंतर होईलच प्रेमचा आजचा एपिसोड. कारण एपिसोडच्या सुरुवातीला इकडे काव्या उशी मारतीये. तिला वाटतं की पार्थच तिची समजूत काढायला आलाय, पण ती उशी लागतीये कुणाला, तर विक्रमना उशी लागते, म्हणजेच बाबांना उशी लागते. ते तिची समजूत काढायला गेलेत आणि ते उशी घेऊन असे जसं काही पुढे येतात आणि काव्या बघा त्यांच्याकडे कशी बघते आणि काव्या एकदम त्यांना ना अशी एकदम सॉरी सॉरी अशी म्हणते. तिला भीती वाटायला लागते की आता हे आपल्याला ओरडतील की काय का, ते एकदम असे बघतीये ती अशी सॉरी सॉरी असं म्हणून, आणि ते उशी अशी जोरात की नाही तिच्या हातामध्ये परत देतात बरं का बाबा, आणि निघून जात असतात. तोपर्यंत काव्या म्हणते, काका काका सॉरी ना, म्हणजे मी म्हणजे उशी फेकली म्हणजे तुम्हाला लागलं नाही ना, असं विचारतो. तर प्रेक्षकांना विक्रम तिच्याकडे रागाने बघतात आणि म्हणजे काय असं विचारतायत. मानिनी सुद्धा इकडे बाहेर म्हणजे काय असं म्हणून बोलायला चालू करतात आणि मग पुढे म्हणतात की एक काव्या हे असं काहीतरी रिॲक्ट करणार हे साधारण माहिती होतं आम्हाला, पण ती यापेक्षा काही वेगळं वागली असती किंवा वेगळं काही रिॲक्ट केलं असतं तर तिनं आश्चर्य वाटलं असतं, पण तुझं काय असं त्या जीवाला विचारतायत बरं का. आणि मग जीवाला त्या पुढे असं म्हणतात की का असं बोलतोयस असं विचारतात त्या, आणि मग सगळे जीवाकडे बघतायत. मानिनी म्हणतात, जीवा तुझ्या बाबतीत खरं तर तू स्वतःहून नंदीला स्वीकारलं होतंस ना. मग वसुआत्या पण मान डोलावते तिकडे, तर पार्थसुद्धा नाही तर काय असं म्हणतोय. तर मानिनी म्हणते वेळ लागेल मान्य आहे, पण म्हणून काय असं बोलायचं काय कारण आहे, कारण जीवा खूप विचित्र आणि वियर्ड बोलतो बरं का. आणि मग त्याच्यानंतर जीवा तुला काव्याला या घरातलं कोणी समजून घेत नाहीये का असं विचारतात मानिनी सगळ्यांच्या समोर परत एकदा ओरडून, आणि म्हणतात काव्याचा तर एक सगळे नखरे हसत खेळत आपण झेलत असतो आम्ही असं म्हणतात. आणि मग प्रत्येकजण मानिनीकडे बघायला लागतात. आणि मग त्याच्यानंतर पार्थ समजवायला जातो, हाक मारायला जातो, पण त्याच्यानंतर मानिनी म्हणतात तू सांग काव्याच्या सगळ्या गोष्टी आपण हसत हसत ॲक्सेप्ट नाही करत का असं विचारतात त्या. आणि मग वसुआत्याला मजा येते बरं का. तर आता तर बाबाही गेलेत समजावायला असं मानिनी म्हणतात, अजून किती मूड जपायचे ते तिचे असं विचारतात त्या. तर जीवा बघा कसा बघतोय आणि नंदिनी पण डोळे हळूच बघते त्यांच्याकडे. आणि मग आता प्रेक्षकांनो इकडे बघा वसुआत्या मंजूला बाजूला घेते आणि म्हणते आता खरी आता मजा सुरू होईल, नंदिनी रडेल, जीवा चिडेल, पार्थ आणि जीवाची भांडणं होतील आणि मग मानिनी रडली की सगळं संपलं असं म्हणून या दोघी ते खुसूर खुसूर करून हसतायत. तर नंदिनी आता आईना हाक मारते, म्हणजे यांना तसं म्हणायचं नव्हतं, सगळं काही माझंच चुकलं असं आता सगळी चूक नंदिनीने आपल्यावर घेतली बरं का. आणि ह्या दोघी बघा कशा बघतायत. मी या दोघांना आधीच सांगायला हवं होतं हे सरप्राईज वगैरे उगाचच आपण करत बसलो असं मानिनीला आता नंदिनी म्हणते. आणि आता नंदिनीने सगळं आपल्या ह्याच्यावर घेतलं हे बघून ना आता बघ कसं ह्या दोघींचं चाललेलं मजा येते, खुसूर खुसूर हसते. तर लगेच पार्थ म्हणतो नाही आई यात माझी चूक आहे, नंदिनीने मला फोन करून विचारलं होतं की आपण त्यांना सांगूया का, पण मीच नको म्हणून सांगितलं होतं, त्यांना सरप्राईज ते सरप्राईजच ठेवूया असं म्हणून. आणि इकडे ना नंदिनीवरचा पालन स्वतःवर पार्थने घेतल्यानंतर ह्या दोघींना परत इकडे मजा वाटते. काव्या चिडेल हे मला माहितीच होतं, पण जीवा जीवाकडे बघून पार्थ म्हणतो, मला असं वाटलं होतं की जीवा आमच्या टीममध्ये सामील होईल असं म्हणून. आणि मग जीवा त्याच्याकडे बघायला लागतो आणि नंदिनीसुद्धा जीवाकडे बघायला लागते. तर जीवा म्हणते अच्छा म्हणजे, जीवा म्हणतो अच्छा म्हणजे तुमची टीम असं म्हणून. आणि मग पार्थकडे आणि सगळे तिकडे बघायला लागतात. मग मानिनी विचारतात तुमची टीम म्हणजे या दोघांची टीम नाही आहे, सगळे आहेत या टीममध्ये, ज्यांनी ज्यांनी सरप्राईज प्लॅन केलं आहे ते सगळे टीममध्ये आहेत ते असं म्हणून आता मानिनी स्पष्टीकरण देतात. मी, पिहू, श्रेया, मिथुन भाऊजी, वसुताई सगळेच आहोत आम्ही या टीममध्ये असं मानिनी सांगितलंय. आणि मग मिथुन काका पण लगेच म्हणतात तू एकटीवर काय चिडतो, अरे मी पण या टीममध्ये आहे, वसुताई पण आहे या टीममध्ये, उलट वसुताईंनाच सगळ्यांनीच बोलात कारण त्यांच्याच डोक्यात ही आयडिया होती. आता वसु आत्या बघा कशी बघते इकडे, सगळं वसु आत्यावर शेकतंय प्रकरण म्हटल्यानंतर. वसु आत्या म्हणते हो हे खरं आहे, म्हणजे जीवा अगदी खरं आहे, म्हणजे मीच प्लॅन केलं होतं हे सगळं. आता पार्थ आणि नंदिनी जे काही घडून गेलंय ते सगळं मागे टाकलंय ना त्या दोघांनी, विसरलेत ना ते दोघं जण असं म्हणून वसुआत्या बोलतात. तर पार्थ आणि जीवा दोघं एकमेकांकडे बघतात. मग तू सुद्धा जरा शाण्यासारखं वाग की असं वसुआत्या जीवाला एकदम बोलतात. तर जीवा त्यांच्याकडे बघायला लागतो. बरोबर आहे ना गं मंजू असं म्हणून पण विचारते बरं का वसुआत्या मुद्दा म्हणून. तर मंजू पण हो ना म्हणते आणि तसंही म्हणते का तू चिडचिड करण्याचं डिपार्टमेंट ना तर काव्याच आहे असं म्हणून बोलते लगेच मंजू. आणि मग सगळे मंजूकडे बघतात. तर वसुआत्या इकडे हसायला लागते कारण त्या दोघींचं आधीपासूनच प्लॅनिंग होतं ना की यांना उचकवायचं. आणि मग त्याच्यानंतर वसुआत्या म्हणतात बरं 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 आता सगळेजण जरा शांत बसतील का नाही, म्हणजे धर्मगृहात माझा भाऊ गेलाय ना समजूत काढायला, बघूया आता काय होतंय ते, कलेक्टरीन बाई सासरेबुवांचं तरी ऐकतात की नाही ते, असं एकदम टोमणे मारून बोलणं चाललंय. तर जीवा रागाने बघतोय तर पार्थ तिकडे मान वळवतोय, असं इकडे सगळं चाललंय. आणि नंदिनीचं लक्ष चाललंय फक्त काव्याकडे, कारण काव्याने बाबांना काही बोलू नये असं तिला मनापासून वाटतंय, त्यामुळे तिची इथे घालमेल होते. आणि वसुआत्या आणि मंजू ही सगळी परिस्थिती एन्जॉय करतात, किंबहुना आगीत भडका ओढण्यासाठी अजून त्याच्यात तेल ओतायचं कामसुद्धा या दोघी अगदी बिनबुराळपणे करतायत. पण भडका उडणार का नेमकं काय होणार बघत राहू. बाबा म्हणतायत म्हणजे काय, तू मला एवढी उशी फेकून मारली, जोरात मारलीस, बघ खोक पडली, बघ केवढं रक्त खळाखळा व्हायला लागलंय माझं, बघ बघ. आणि मग काव्याला कळतं की ते जोक करतायत ते, आणि मग ते अशी बघते आणि हसते बरं का स्वतःशीच हसत. आणि मग बाबा पण हसतात, म्हणतात हेच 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 ग हेच ग म्हणतात वेडे. बरंच काही आपल्या आयुष्यामध्ये मनाविरुद्ध होतंच. हे जे स्माईल आहे ना ते स्माईल कधी घालवायचं नसतं, गमवायचं नसतं, फार मौल्यवान असतं ते स्माईल. आणि म्हणतात काय आहे हे बघ, जे आपलं हसू आहे ना ते कित्येक जणांच्या मनामध्ये आशा पेरून जातं, आपल्याला कळतसुद्धा नसतं गं. आणि किती छान समजावतात बघा ते. तर काका आता कसली आशा आणि कसलं काय असं काव्या एकदम म्हणते. आणि ती म्हणजे असं म्हणते माझं हसू रोज या घरामध्ये ना का आणि कसं पुसलं जातं हे नाही कळत तुम्हाला, किंवा तुम्हाला नाही माहिती असं म्हणते ते. आणि मग बाबा पण म्हणतात नाही नसेल माहिती किंवा नसेल माहिती, पण काय आहे ना गं काव्या, आपलं दुःख असं चव्हाट्यावर मांडलं ना की लोक त्याची खिल्ली उडवतात. आणि मग काव्या बघायला लागते. मग बाबा पण म्हणतात खरं सांगतो तुला मी. आणि मग बाबांना नवीन पद्धतीने समजावतात काव्याला. तू बहिणाबाई वाचलेस का कधी असं विचारतात. तर काव्या मान डोलावतात. आणि मग त्याच्यानंतर बाबा म्हणतात माझं सुख माझं सुख हंड्या झुंबरा टांगल, माझं दुःख माझं दुःख तळघरात कोंबल. आणि मग त्याच्यानंतर काव्याला जे समजायचं आहे ते समजतंय बरं का. आणि मग बाबा म्हणतात अजिबात न शिकलेली बाई एवढंसुद्धा तिला कळलेलं आहे सगळं असं म्हणतात पुढे. आणि म्हणतात आपलं सुख आहे ना, जे सुख ते असं ना म्हणजे देवळाच्या कळसावरती झेंडा जर कसा फडफडत असतो तसा फडफडत ठेवायचं दिमाग, आणि दुःख जे काही आहे ते आतमध्ये ठेवायचं. बाहेर देवळात जी वात मिणमिणत असते ना तर त्या वातीसारखं ठेवायचं. आणि मग काव्या हसते बघून बाबांकडे आणि म्हणतात बाबा पुढे, काय आहे गं आपल्या दुःखाला ना आपण दुःखातून ना आपण शहाणं व्हायचं असतं गं बाळा. हे बघ समोरच्या व्यक्तीकडून ना म्हणजे कधी सोडायचं नसतं, पण हे बघ कळतंय का तुला मी काय सांगतोय ते. आणि हे बघ मला सांग, हे असं चार चौकात चिडचिड करून तमाशा करून तुझं दुःख कमी होणार आहे का? मग कशाने कमी होणार आहे असं काव्या विचारते. तर बाबा म्हणतात सुखाचा विचार करून तुझं दुःख कमी होणार. आपण सुखाबद्दलच बोलत राहायचं, सुखाबद्दलच बोलायचं आपण. तू कायम काय करतेस, दुःखाचा विचार करतेस, कायम दुःखाबद्दलच बोलतेस, माझं दुःख माझं दुःख असं ते तुझ्या मनात चाललंय. तू कधीतरी सुखाचा विचार करून बघ, सुखाबद्दल बोलून बघ. सुखापर्यंत पोहोचण्याचा मार्ग तुला नाही सापडला तर तू म्हणजे मला विचार, माझं नाव बदलेन मी, माझं नाव काय मी विक्रम, तर माझं नाव मी चक्रम करून टाकेन असं म्हणून ते असतात. तर काव्यासुद्धा हसायला लागते बरं का त्यांच्याकडे बघून. आणि मग तिला पटतंय. आणि मग जाऊयात बाहेर जाऊयात असं बाबा विचारतात. तर काव्या म्हणते, काव्या असं काही रिॲक्ट करत नाही, पण प्लीज असं बाबा रिक्वेस्ट करतात तिला. आणि मग काव्या त्यांचं ऐकते बरं का, आणि काही न बोलता ती त्यांच्या हातामध्ये हात ठेवते आणि म्हणते thank you म्हणते. मग बाबा पण म्हणतात welcome. आणि मग ना जाता जाता एकदा म्हणतात आणि हां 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 एक एक मिनिट, अच्छा त्या तुझ्या मैत्रिणीला, अगं ती तुझी मैत्रीण, काव्याला समजत नाही ती कुठली मैत्रीण. आणि मग तिला आठवतं त्या मैत्रिणीला सांग की ही सगळी सरप्राईज पार्टी प्लॅन केल्याबद्दल तुझ्या मित्राला माफ करून टाक असं म्हणून. आणि मग काव्याची रिॲक्शन बघा कसली डोळे मोठे करून बघते. मग म्हणजे मग काय म्हणतात हे जे जे पांढरे झालेत ना ते उगीच पांढरे नाही झालेले असं म्हणतात लगेच विक्रम. आणि मग त्याच्यानंतर काय, आणि मग काव्या मग अशी डोळ्यावर हात घेते, कारण तिला आठवतं की सगळं तिनं कसं सल्ला मागितला होता बाबांचा जाऊन मैत्रिणीचं नाव घेऊन, मैत्रीण माझी म्हणजे तिच्या त्या नवऱ्यावर रुसली ती कधी सॉरी म्हणत नाही वगैरे जे काही सांगितलेलं असतं ते बाबांनी चोरी पकडले. म्हणजे काका तुम्हाला माहिती होतं तो मित्र म्हणजे पार्थ आहे ते. मग त्याच्यानंतर बाबा हसायला लागतात आणि म्हणतात कसं असं म्हणून. आणि मग काव्या परत एकदा डोक्यावर हात मारून घेते बरं का आपल्या, आणि छान अशी लाजल्यासारखी पण करते. आता बघूया पुढे काय काय घडणार आहे ते, कारण इंटरेस्टिंग होणार आहे एपिसोड. इकडे वसू आत्या म्हणतायत हा गेलाय खरं वरती काव्याला समजवायला, पण मी सांगते तुला की अजिबात ऐकायची नाही आहे ती, कणतणतण करतच बाहेर येईल आणि मग इथे येऊन तमाशा करेल बघ असं असं सगळ्यांचं चाललंय आणि बाकी सगळे गॅसवर आहेत. तर मंजू म्हणते ताई आता इथे रम्या यायला पाहिजे होती गं, सॉलिड मजा येईल, मी काय म्हातारी झाली असं म्हणून वसू आत्या विचारते. आणि म्हणते मंजू अगं चुटकी सरशी ना आग लावते की नाही बघच मी, बघायचंय तुला. आणि मग लगेच वसू आत्या लगेच बोलायला चालू करते, पार्थ खूप वेळ झाला रे, विक्रम पार्थला वरती समजावतोय, काव्या आज येणार आहे का ती असं विचारते बरं का मुद्दाम. वसू आत्या म्हणते जाऊ दे बाबा माझंच चुकलं म्हणते आणि वरती. आणि मग त्याच्यानंतर मी ना सगळं नकोच करायला हवं होतं, आपल्याला हे सगळं सेलिब्रेशन ना कॅन्सलच करून टाकूया. तोपर्यंत पार्थ म्हणतो कॅन्सल वगैरे नका करू, बघूया आपण थोडा वेळ वाट. तर नंदिनी म्हणते की थांबा पार्थ मी पण येते तुमच्यासोबत, म्हणजे काव्याला बोलवायला चालत बरं का. काय आहे काव्याचा स्वतःवरची रागावरती बिलकुल कंट्रोल नाही आहे. आणि मग पार्थ तिच्याकडे बघायला लागतो आणि मग नंदिनी म्हणते आता तर मलाही टेन्शन आलं आहे, आता दोघांना सगळ्यांना टेन्शन आलं की बाबांना काहीतरी बोलेल. आणि तोपर्यंत प्रेक्षकांनो इकडे बघा हा काय होतंय, come on come on let start the celebration असं म्हणत इकडे बाबा काव्याला घेऊन येत आहेत. वसू आत्याचा जाम पोपट झालेला आहे इकडे, तर मानिनीला कौतुक वाटतंय आणि जीवा येईल इथे म्हणून जीवाला सुद्धा घेतात, काव्याला सुद्धा घेतात आणि टेबलजवळ उभे करतात. तर जीवा नंदिनीकडे बघायला लागतो इकडे आणि वसू आत्या बघा कशी तोंड पाडते हळूच. तर बाबा म्हणतात काय काव्या कापायचं आहे ना केक, तर पार्थ मार्थ हसतोय इकडे, कारण काव्याला विचारल्यानंतर काव्या हळूच मान डोलावते हो म्हणून सांगते ती केक कापायचा ऐकून. आणि इकडे होप्स आलेले आहेत पार्थला, त्यामुळे तो तर काय आज सातव्या आसमानवरच आहे बरं का प्रेक्षकांनो. तर बाबा म्हणतात येस. तर जीवा काव्याकडे कसा बघतोय बघा प्रेक्षकांनो, काय या जीवाचं करायचं तुम्ही सांगा, चला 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 लवकर केक कापूया असं म्हणून इकडे म्हणतात. तर प्रेक्षकांनो तेवढ्यामध्ये ना पार्थ म्हणतो आज एक महिना पूर्ण होतोय आमच्या लग्नाला ना, म्हणून मी ना अडखळतो. तर सगळे त्याच्याकडे बघतात आणि मी काव्यासाठी गिफ्ट आणले असं तो सांगतो. आणि आता जीवासुद्धा इकडे पार्थकडे रागाने बघतोय, तर जीवाकडे नंदी काव्या बघते, असं सगळं चालू आहे दोघांचं. काय आणलं असेल प्रेक्षकांनो गिफ्ट? तर गिफ्ट आणलेलं बघून सगळे कौतुक करतात आणि मग पार्थ गिफ्ट आपल्या खिशातून असं बाहेर काढतो बरं का. तर तो गिफ्ट म्हणजे काय असतं प्रेक्षकांनो, काव्याला जो काही परफ्यूम आवडणारा असतो तो परफ्यूम इथे मिळाला आहे पार्थला आणि तो पार्थने दिला इकडे. आणि काव्या तो शॉक झाला आणि म्हणते, आणि मग ती घेत नसते आधी तर घे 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 असं म्हणते. आणि मग गिफ्ट बघून तिला असं म्हणजे कळत नाही की काय रिॲक्ट करावं असं म्हणून. तुम्हाला कसं कळलं असं म्हणून विचारते काव्या. तर इकडे जीवा म्हणजे पार्थ म्हणतो की थोडा रिसर्च केला, थोडी नंदिनीने मदत केली. तर नंदिनी हसत असते आणि लगेच जीवाना नंदिनीकडे बघतोय, तर काव्यासुद्धा रागाने बघते. तोपर्यंत नंदिनी म्हणते की जीवा ॲक्च्युली मी सुद्धा ना गिफ्ट आणलं आहे असं म्हणून तुमच्यासाठी. आता नंदिनीने काय गिफ्ट आणलं असेल? नंदिनी पुढे म्हणते मी जे गिफ्ट आणलं आहे ते ना दोघांसाठी आणलं, एक तुमच्यासाठी आणि एक माझ्यासाठी असं म्हणून. तर पार्थ कौतुकाने बघतो बरं का, नंदिनीकडे बघून हसतो. आणि मानिनी म्हणते मग चांगलंच आहे की अगं आण आण. तर जीवा असा म्हणजे शॉक लागल्यासारखा बघतोय बघा नंदिनीकडे. आता नंदिनी ते गिफ्ट ओपन करते, देते कुठलं गिफ्ट असेल नंदिनीने आणलेलं, गेस करा जरा आणि कमेंटमध्ये सांगा बघू. नंदिनी ते गिफ्ट घेते आणि जीवासमोर देते, हे घ्या असं म्हणून. तर विक्रम विचारतात की हे काय आहे त्यात, मग नंदिनी म्हणते की दाखवते असं म्हणून आणि काव्यासुद्धा बघते गिफ्ट काय आहे ते. तर प्रेक्षकांनो, ते अर्थातच एक कपल वॉच आहे जे की एक नंदिनीच्या हातामध्ये आणि एक जीवाच्या हातामध्ये असेल. आणि नंदिनी सांगते ते कपल वॉचेस आहेत असं म्हणून. तर काव्याला बघा कसं म्हणजे एकदम साहजिकच आहे ना प्रेक्षकांना हर्ट होणं. तर आता ते कपल वॉच आहे बघून बाकी सगळे खुश होतात. तर काव्या जीवाकडे बघते आणि जीवा असा एकदम ना असा त्याला पण काय रिॲक्ट करावं कळत नाही आहे. आणि आता पुढे बघा प्रेक्षकांनो, तर like I like this, I like this असं म्हणून मिथुन काका बोलायला चालू करतात आणि म्हणतात, मिथुन काका विचारतात की ही तीच वॉच आहे ना I love you miss you वाली असं म्हणून. आणि मग सगळे मिथुन काकाकडे बघायला लागतात. तर मिथुन काका त्या वॉच मागची स्टोरी सांगतात, बरोबर ना असं विचारतात बरं का. आणि मग त्याच्यानंतर बाबा म्हणतात की आम्हाला पण कळू दे काय आहे ते नेमकं. तर नंदिनी म्हणते की हो म्हणजे हां असं, म्हणजे ती अडखळतच बोलते, ऑकवर्ड होते ती जराशी. आणि आता प्रेक्षकांनो बघा पार्थ कसा हसतोय यांच्या सगळ्यांकडे बघून. तर लगेच नंदिनी पुढे सांगते की नंदिनी म्हणते त्या कंपनीने तशी जाहिरात केली की ते असं म्हणतात की या घड्याळाला एक बटण आहे. तर काय असतं, दोघांमध्ये जर का भांडण झालं तर एकाने त्याच्यापैकी म्हणजे ज्याला कुणाला आधी बोलावंसं वाटेल, आधी कुणाला पॅचअप करावंसं वाटेल त्याने हे बटण दाबायचं आणि त्या बटन त्या दुसऱ्याच्या घड्याळामध्ये आवाज येतो. तर काव्या कशी बघते बघा, रिॲक्ट करते इकडे जीवाकडे आणि बघून तिला दुःख पण होतं, राग पण येतोय. आणि मग नंदिनी पुढे असं सांगते, हे बघा ना म्हणजे हे असं म्हणजे ती दाखवते बीप करून, तर त्या घड्याळामधून एक म्युझिक वाजतं, तर ते बघून सगळे तिथे खुश होतात. जीवा काव्याकडे बघतोय आणि काव्या हां करून अशी मान म्हणजे मुरडते नाक. तर वसुआत्याचं काय बघा चाललंय, वसुआत्याला हे काय प्रकार आवडतच नाही, ती मान अशी वेगळीच करते इकडे, तोंडवाकडी करते इकडे, अरे वा म्हणून सगळे त्या गिफ्टचं कौतुक करतायत. आणि मग त्याच्यानंतर अरे वा म्हणजे भांडण करणाऱ्यांसाठी चांगलीच आहे ही वॉच असं म्हणून. आणि मग पुढे टोमणा मारते मंजू की ही वॉच जी काही आहे ती इकडे ना इकडे काव्यासाठी आणि असायला पाहिजे होती. तर मग मिथुनना स्वतःवरच घेतो आणि म्हणतो आपण एक डझनच वॉच ऑर्डर करूया म्हणजे आपण सारखं भांडतो. मग Nandini I don't like this असं म्हणून मिथुन काका पुढे बोलायला चालू करतात. म्हणतात खरं म्हणजे या घड्याळाबद्दल तू अर्धवट माहिती सांगितलीस. तर बाबा म्हणतात आता काय, या घड्याळाच्या जाहिरातीमध्ये असंही लिहिलं आहे की ज्याला कुणाला तुम्हाला तुमच्या पार्टनरची गरज पडेल किंवा त्याची तुम्हाला आठवण येईल तेव्हा तेव्हा हे बटन दाबायचं. आणि आता सगळेजण असे बघायला लागतात बरं का. नंदिनी जीवाकडे बघते तर जीवा नंदिनीकडे बघतोय, नंदिनी आपली नजर फिरवते त्याला किंवा तिला कळेल की तुम्हाला त्याची गरज आहे असं म्हणून. आणि लगेच इकडे बाकीची म्हणजे हसतात इथे हे सगळं ऐकल्यानंतर, सिग्नल प्यार का सिग्नल. आणि मग नंदिनी स्वतःशीच असते सिग्नल टिंग टॉंग असं म्हणून.
आणि इकडे काव्या बघा कशी बघतीये जीवाकडे. प्रेक्षकांना या काव्यानं आता सुधारलं पाहिजे. हां, तर इकडे मानिनीला म्हणतात विक्रम आपण आपल्यासाठी नाही घड्याळ घेऊया, सिग्नल प्यार का सिग्नल. तर मानिनी म्हणतात अहो काहीतरी काय तुमचं, आता मुलांनी रोमॅन्टिक व्हायची वेळ आली आणि आता तुम्हाला रोमॅन्स सुचतोय, काय वय काय तुमचं असं म्हणून चाललंय. केक कापूया का असं विचारतात. सगळे गिफ्टचं पुराण संपलेलं आहे बरं का. आणि आता चला चला केक कापूया. आता केक जसे ओपन करतात बघा प्रेक्षकांनो, तसं आणि तिथे शॉकिंग होते. तोपर्यंत पार्थ येतो हळूच आणि म्हणतो बाबांना, बाबा तुमच्याकडून ना टिप्स घेतल्या पाहिजेत, मला सांगा तुम्ही असं काय सांगितलं काव्याला की काव्या लगेच बाहेर आल्या. आणि जीवासुद्धा ऐकतोय. तर बाबा म्हणतात काय नाही रे, मी तुला म्हटलं की तू काय चिडत बसतेस वगैरे, इतका छान सोन्यासारखा नवरा आहे असं म्हटल्यानंतर जीवा पार्थकडे बघतो आणि मग तुमच्या मैत्रीला सगळ्याला ॲक्सेप्ट कर असं म्हणून सल्ला दिला आहे मी त्याला, ती शहाणी मुलगी आहे रे बघ असं म्हणून बाबा कौतुक करतायत काव्याचं. आणि पार्थ स्वतःशीच हसतोय. आणि मग आता स्टार्टर्स खायला चालू करतायत ते. तर जीवा मात्र बिचारा काव्याकडे इकडे बघतोय. आता बाकीचे सगळे ते घड्याळ बघतायत. तर लगेच इकडे ना वसू आत्या बघा कशी बघते, ही काव्या खूपच शांत झाली असं म्हणतात. आणि मग त्याच्यात आता मी हिच्यातली ना खरी काव्या बाहेर काढते बघा असं म्हणतात. आता काय करणार आहेत खरी काव्या बाहेर काढण्यासाठी देव जाणे. तर लगेच वसू आत्या म्हणतात काव्या अगं कधीची टेप काढतेस तू, आणि मानिनी ये गं आपणच काढूया केक बाहेर असं म्हणतात. आणि मग छान असं केकचा बॉक्स ओपन करतात. तर सगळे आता केकपाशी जमलेले आहेत. तर जर केक ओपन केल्यानंतर सगळे येस असं म्हणतात, नंदिनी ये इकडे. आणि मग त्याच्यानंतर जीवा अरे ये रे असं म्हणून जीवाला पण बोलवतात. तर बघा जीवा, नंदिनी, काव्या आणि पार्थ सगळे आहेत. आणि मग त्याच्यानंतर तो फोटो बघितल्यानंतर प्रेक्षकांनो केकवरचा इकडे नंदिनी पण शॉक होते आणि म्हणते हे काय आहे, म्हणजे कळत नाही त्यांनाच एकदम की नेमकं हे सगळं काय चाललंय. तर काव्यासुद्धा अशी शॉक होऊन बघते, पार्थसुद्धा बघतोय. एक मिनिट म्हणते का नंदिनी, हे फोटो काहीतरी वेगळे का वाटतायत? आणि मग त्याच्यानंतर ना केकची स्टोरी कळते बघा कशी वेगळे का वाटतात त्याचं कारण कळतंय. पार्थला मात्र ते सगळं आवडलंय. प्रेक्षकांनो इकडे काय झालंय, मिथुन काका म्हणतात नंदिनी तुला वाटतंय ना वेगळे, I like दिस असं म्हणून, आणि तुला आवडलेत ना असं पण विचारतात, कारण केककडे सगळी बघत राहतात. मिथुन काका म्हणतात त्याचं काय आहे, तुमच्या बेडरूममधले जे फोटो फ्रेम लावायला दिली होती ना त्यातले फोटो आहेत ते, पण त्या फोटोमध्ये तुम्ही अजिबात हसत नव्हता, त्या फोटोत जराशी तुमची चूक झाली होती, म्हणजे गडबड झाली होती की तुम्ही हसत नव्हता. पण मी रम्याला विचारलं, मग रम्याने AIचा वापर करून ते फोटो जनरेट केलेले आहेत आणि त्या चेहऱ्यावर फोटोंमध्ये स्माईल आलेला आहे असं म्हणतात. मिथुन काका विचारतात आवडले ना, I like दिस असं म्हणतात बरं का, I like it असं म्हणून. तर बाबा पण कौतुक करतात मस्त मस्त असं म्हणून, कारण फोटो खरंच छान दिसतात, स्माईल आल्यावर फोटो कुठले चांगले दिसणार नाहीत. पण इथे बघा काव्या कशी हळूच बघते अजूनही जीवाकडे आणि रडते ती मनातल्या मनात. तर इथे प्रेक्षकांनो मानिनी पण इथे म्हणतात की चला मुलांनो आता त्या फोटोमधल्या चेहऱ्यावर हसू आम्ही आणलंय, पण आता तुमच्या खऱ्या आयुष्यामध्ये हे हसू तुमच्या चेहऱ्यावर कायम यावं यासाठी तुम्हालाच प्रयत्न करावे लागणार आहेत हां असं म्हणून म्हणजे शुभेच्छा देतात, एक आशा देतात एक बोलून.
आणि पार्थ काव्याकडे बघतो, जीवा हळूच मान तिकडे करतो, असं सगळं चाललंय. आणि आता क्या बात आहे फिलॉसॉफर वहिनी, चला चला केक कापा असं म्हणून चाललंय. आणि आता प्रेक्षकांनो तेवढ्यात पिहू म्हणते तुम्ही चौघांनी एकमेकांनी एकत्र केक कापू नका, म्हणजे तुम्ही दोघांनी वेगळं आणि तुम्ही दोघांनी वेगळं असं कापा, असं इकडे पिहू सांगते, कारण मला तुमच्या दोघांचा ना सेपरेट व्हिडिओ आणि सेपरेट फोटो हवेत असं तिनं सांगितलंय. आणि आता त्यामुळे आता म्हणजे बाकीचे सगळे ठीक आहे म्हणतात, बरं बरं असं म्हणतात, आता ये ये तू असं म्हणतात. आणि आता मग आता नंदिनी यासाठी सरप्राईज पार्टीचं इनिशिएटिव्ह तुमचं होता सर, तुम्ही दोघं आधी पहिल्यांदा कापा असं म्हणून लगेच नंदिनी आणि जीवाला सांगतो पार्थ. आणि मग हो हो घ्या सुधी घ्या असं म्हणून लगेच बाबा पण सांगतात. आणि इकडे आता बघा प्रेक्षकांनो, नंदिनी आणि जीवा दोघं एकमेकांचा हात हातामध्ये धरून, कधी नव्हे तर जीवाने लगेच हात पुढे केला आहे बरं का केक कापण्यासाठी. तर आता नंदिनी खुश होते तेवढ्यानेच का होईना, तर काव्या त्याच्याकडे रागाने बघते, जीवा त्याच्याकडे काव्याकडे रागाने बघतोय. अशा पद्धतीनं फर्स्ट ॲनिव्हर्सरीचा पहिला केक इथे नंदिनी आणि जीवाने कापलेला आहे. आता उद्याच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की पार्थ आणि काव्याचा केक कापून झाल्यानंतर नेमकं असं काय घडणार आहे की ज्यामुळे काव्या इथे म्हणते की पार्थ माझा नवरा आहे आणि त्याची माफी मी मागणार की नाही हे माझं मी ठरवेन असं म्हणून. आणि आता बघूया हे सगळं बोलल्यानंतर काव्याची रिॲक्शन पुढे काय असेल. आणि पार्थ इकडे हवेत असणार आहे, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बघत राहा lagnanantar hoilch prem, कारण इंटरेस्टिंग मोडवर आता सिरियल आलेली आहे आणि तुमच्यासोबत रिव्ह्यू शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज.